नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मटणातल्या रश्यातला भात बनवला आहे बघा. अगदीच भारी दिसायला पण आहे, चवीला पण अप्रतिम लागतोय. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर बरा भरपूर असा मटणाचा रसा राहिला आहे, तर आपल्याला टेन्शन येतं या रशाचं काय बनवायचं. तर आता टेन्शन घ्यायचं नाही, आपण झटपट तयार होणार असा भात आपण बनवणार आहे बघा. 3 शिट्ट्यामध्येच ही भात तयार होतोय. भरपूर असा रसा राहिलेला आहे माझ्याकडं. तर आता आपण ह्याचा भात बनवूया. आता कायच घ्यायचं नाही आपल्याला, फक्त कुकर ठेवायचा आहे गॅसवर. कुकर ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये रसा वतायचा आहे, तेल वतायचं नाही का फोडणी द्यायची नाही का काय नाही. तर भरपूर असं तेल पण आपल्या रशामध्ये आहे, फोडणी सगळं मसाला वापरलेला आहे, काहीच घालायचं नाही आपल्याला. एक बटाटा आपण साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. आणि एक वाटी तांदूळ मी धुवून घेतले बघा स्वच्छ, आणि तांदूळ घालायचे आपल्याला. आता आपण तांदूळ घाले, बटाटा घालून घेतला आहे, आता तांदूळ घालूया आपण. तांदूळ घातल्यानंतर चव घेऊन बघा तुम्ही, मीठ लागलं तरच टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं. रशामध्ये भरपूर मीठ असल्यामुळं मी तर आता मीठ नाही घालत, रशात मीठ आहे म्हणून जास्त मीठ वापरत नाही मी. तर असं तांदूळ धुवून आपण सर्व घातल्यानंतर आपण चमच्याने फिरवून घ्यायचं तळापासून. झटपट ही भात तयार होतो बघा. अगदी 3 शिट्ट्यामध्येच आपला कुकरमध्ये मटणातल्या रश्यातला भात तयार होतोय. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्या, त्या कुकर पण थंड झालाय बघा. शिट्टी उचलून बघायची, कुकरची हवा पूर्ण गेलेली आहे. तर आता झाकण काढून घेऊया आपण. वा मस्त भात आपला झालेला आहे बघा, गरमागरम मटणाच्या रस्स्यातला भात झालेला आहे. अशा पद्धतीने हो का किती मस्त दिसतोय. काय आपण ह्यात वापरला, नुसतं मटणाचा रस्सा वापरला आहे आणि एक बटाटा टाकलेला आहे. बटाटा पण असलं तर घाला, नसलं तर चालेल, नाही घातलं तरी पण. आता भात आपला तयार झाला, आपण कुकर खाली उतरून घेतलाय. किती खमंग असा वास यायला लागलाय बघा, सुगंध वासाचा मटणाचा यायला लागलाय आपल्या घरामध्ये. आणि आपण आता एका बाउलमध्ये काढूया. बघा अगदी सुट्टा सुट्टा भात झाला, अजिबात चिकट पण जास्त झाला नाही का ना. बारीक तांदूळ मी घेतलेला आहे, तर तुम्ही तांदूळ कोणतं पण वापरू शकता, कोलम तांदूळ, बासमती, तुकडा तांदूळ. मस्त भात होतो. बारीक तांदळाचा भात छान होते म्हणून मी बारीक तांदूळ वापरलेत बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, छान ही भात होतो. मुलगा माझा म्हणला बासमती लांबचा तांदूळ नको मम्मी वापरू, छोटाच तांदूळ वापर, छोट्या तांदळाचा भात छान होतोय. रेसिपी आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.